अपारला हलक्यात घेणाऱ्या शाळांना कारणे द्या नोटीस. नागपूर या ठिकाणावरून सदर माहिती समोर आलेली. जिल्ह्यात अजूनही तेहतीस टक्के काम शिल्लक. Automated permanent academic account registry अर्थात अपार हा देशातील पूर्व प्राथमिक उच्च शिक्षण घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांचा बारा अंकी कायमस्वरूपी ओळख क्रमांक आहे. युडायस पोर्टलमध्ये सध्या प्रत्येक विद्यार्थ्यांची नोंदणी आहे. येथे त्याचा <coughs> व्यक्तिगत शैक्षणिक क्रमांक पी ई एन नोंदविलेला आहे. त्याचप्रकारे केंद्राने एक देश एक विद्यार्थी ओळख या संकल्पनेच्या अंतर्गत हा कार्यक्रम सुरू केला आहे. मात्र नागपूर जिल्ह्यात तेहतीस टक्के काम अपूर्ण आहे. राज्यामध्ये जिल्हा अठराव्या क्रमांकावर असल्याने अपारला हलक्यात घेणाऱ्या शाळांना शिक्षण विभागाने कारणे द्या नोटीस बजावल्या आहेत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार देशाच्या एकूणच शैक्षणिक परिस्थितीत आमूलाग्र बदल करण्याचे प्रयत्न सुरू आहे. अभ्यासक्रमातील बदलांपासून ते कार्यपद्धतीत बदलांपर्यंतचा यात समावेश आहे. यातूनच अपार हा एक उपक्रम कार्यान्वित झाला आहे. वास्तविक अपार आयडीचे काम नोव्हेंबरमध्येच शाळांना पूर्ण करावयाचे होते, परंतु दिवाळी सुट्ट्या आणि राज्यातील विधानसभा निवडणुकांमुळे या कामांना मुदत दिली. परंतु यानंतरही राज्यात व जिल्ह्यात अनेक शाळांचे या कामाकडे दुर्लक्ष झाल्याची परिस्थिती आहे. अपारमध्ये राज्याची टक्केवारी देशात सुमारे ऐंशी टक्क्याच्या घरात आहे. त्यामुळे जिल्हा मागे राहण्यात प्रामुख्याने खाजगी शाळा कारणीभूत आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद शिक्षण विभागाने अशा शंभरहून अधिक शाळांना नोटिसा बजावलेल्या आहे.